बार्शी पोलिसांची धडाकेबाज कारवाई, 100 किलो गांजा जप्त तर एकाला अटक. बार्शीत पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधी धडक मोहीम राबवत तब्बल 100 किलोहून अधिक वजनाचा गांजा जप्त केला आहे. ही कारवाई बार्शी शहर आणि तालुका पोलिसांनी संयुक्तपणे केली असून यामुळे परिसरात अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक सायकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे आणि दिलीप ढेरे यांच्या पथकाने ही कामगिरी केली. या प्रकरणी पुढील तपास सुरू असून यामध्ये मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश होण्याची शक्यता आहे. बार्शी पोलिसांच्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे.
अशोक सायकर, SDPO बार्शी. आज माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब तसेच अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर साहेब यांच्या मार्गदर्शनात बार्शी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गांजा पकडण्याची मोठी कारवाई केलेली आहे. त्यामध्ये गांजाचे अंदाजे वजन 125 ते 150 किलोच्या आसपास आहे. एकूण दोन मोठ्या ट्रक, एक स्विफ्ट कार आणि एक आरोपी त्यांना ताब्यात घेतलेला आहे. सर्व मालाची मोजदाद, पुढील कारवाई, पंचनामा सुरू आहे. त्याचप्रमाणे त्यातील आणखी काही आरोपी निष्पन्न होतील. पुढील तपास माननीय पोलीस अधीक्षक कुलकर्णी सर, ॲडिशनल SP Yawalkar sir यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.
किती वाजता पकडला?
अंदाजे सकाळी 10:30 ते 10:45च्या आसपास ही कारवाई करण्यात आलेली आहे. बार्शी तालुका पोलीस स्टेशन.
काही आरोपी अटक केलेत का?
एक आरोपी ताब्यात आहे. बाकी एक 2 ते 3 आरोपी पळून गेलेले आहेत. आता जो एक आरोपी ताब्यात, त्याला सुद्धा पोलीस स्टाफने पाठलाग करून पकडलेला आहे, ताब्यात घेतलेला आहे.